आपण न शिजवता न काही मेहनत घेता मुखवास पाहतोय. हा आहे आलं आवळा मुखवास, बीट आवळा मुखवास आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने केला आहे. ओली हळद म्हणजे ती पांढरी हळद आणि आवळा, पिवळी हळद आणि आवळा अशा अनेक प्रकारचे मुखवास आपण बनवलेत. तर बीट आणि आवळा किती घेतलेत, तर हे एक छोटं मध्यम साईजचं बीट आहे, त्याच्यासाठी मी 4 ते 5 आवळे घेतले, ते किसून घेतलेत या पद्धतीने. आता किसताना मी दाखवलं नाही. ही ओली हळद आहे, ओली हळद घेतली आहे 100 ते 150 ग्रॅम, त्याच्यासाठी 3 आवळे घेतलेत आणि हे किसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर पांढरी हळद येते मार्केटला. ह्या हळदीचे गुण भरपूर आहेत, याच्यासाठी पण मी 2 ते 3 आवळे आहेत. याला प्रमाण अजिबात नाही आहे, तुमच्याकडे किती असेल तर ते किसून घ्या. आणि हे आलं आणि आवळा याचाही मुखवास खूप छान असतो. आणि हे मी असा एवढा मोठा आल्याचा तुकडा आणि 2 ते 3 आवळे घेतलेत, ते किसून घेतलेत. आवळ्याचा सीझन चालू आहे, तर तुम्ही थोडं थोडं आता तुम्ही करू शकतात आणि नंतर ज्यावेळेस आवळे संपत येतील त्यावेळेस तुम्ही करून स्टोअर करून घेऊ शकता. आणि हा साध्या आवळ्याचा पण किस केला. आता याला आपण काय काय आपण टाकून याचा मुखवास तयार करायचा, तर ह्या जिन्नस आहेत. काळं मीठ आहे, ज्येष्ठमध आहे, साधं मीठ आहे, पुन्हा दळलेली साखर आहे. तर ते काय काय किती किती टाकायचं ते बघतोय आता आपण. आता ह्या ठिकाणी मी बीट आणि आवळा किसून घेतला आहे, तर त्याच्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला काळं मीठ टाकून घेतलं आहे. त्यानंतर थोडी पिठी साखर टाकली आहे, कारण त्याचा तुरट जो हे असतो चव ते जाण्यासाठी थोडं साधं मीठ टाकलं आणि एक चमचा भरून ज्येष्ठमध टाकले. ज्येष्ठमध सर्दी खोकला प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी खूप छान आहे. तर ज्येष्ठमधाचा प्रत्येक याच्यात मी वापर केले आहे. आता ही पांढरी हळद आहे, पांढऱ्या हळदीत पण थोडं चवीप्रमाणे काळं मीठ टाकलं आहे, थोडी पिठी साखर टाकली आहे आणि मीठ टाकलं आहे साधं आणि ज्येष्ठमध टाकून घेतोय. अजून टाकायचं आहे थोडं चमचा भरून ज्येष्ठमध आपण याच्यामध्ये टाकून घेत आहोत. पांढरी हळद आपल्या आतमध्ये शरीरात आतमध्ये पोटात जखमा असतील किंवा मग लिव्हर आपलं आतड्यांना काही त्रास असेल तर तोसुद्धा याच्याने जातो, म्हणून पांढऱ्या हळदीचा वापर आवर्जून करायचा. आता हे आलं आणि आवळा याच्यात पण चवीप्रमाणे ह्या सगळ्या जिन्नस आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत, अशा व्यवस्थित टाकायच्या आहेत. थोडं मिठाचं प्रमाण याला थोडं जास्त ठेवायचं आणि ज्येष्ठमध थोडं कमी टाकायचं, कारण की आल्याचं आपण प्रमाण घेतलेलं असतं, त्याच्यामुळे ज्येष्ठमधाचं प्रमाण थोडं कमी घ्यायचं. आता ही हळद आहे, आता ओली हळद किती छान दिसते, रंग खूप सुंदर दिसतोय आणि चवीला तर खूप छान लागतं हे. तर याच्यामध्ये चवीप्रमाणे काळं मीठ टाकले, साधं मीठ टाकले, साधं मीठ एक चमचा भरून टाकलेला आहे आणि मोठा चमचा भरून ज्येष्ठमध टाकून घेतलेला आहे ह्या पद्धतीने. आता ह्या सगळ्या जिन्नसमध्ये आपण ह्या सगळ्या जिन्नस टाकून घेतल्या आहेत. याच्यामध्ये पण आवळ्यामध्ये ज्येष्ठमध साधं मीठ, काळं मीठ आणि थोडी पिठी साखर हे सगळं टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे सगळं मिक्स केल्याच्या नंतर, कारण हे कोरडंच आधी आपण मिक्स करून घेणार आहोत आणि मग नंतर त्याला आपण निंबूचा रस थोडा थोडा लावणार आहोत. तर ह्या पद्धतीने मी सगळं त्याला चोळून अगोदर कोरडं करते. आपण हे सगळं मिक्स करतोय तोवर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित मात्र मिक्स करायचं आहे शांततेत. याला शिजवायची गरज नाही, काहीच नाही. घरात जरी तुम्ही पंख्याच्या हवेत ठेवले तरी 2 दिवसात हा किस वाळून होतो, परंतु अतिशय गुणकारी आहे. सर्दी, खोकला, प्रतिकारशक्ती वाढवणारा हे सगळ्या जिन्नस ज्या आहेत त्या अगदी आयुर्वेदिक आहेत. आणि जेवणानंतर थोडं जरी तुम्ही खाल्लं ना तरी तोंडाची चव अगदी पालटते, जिभेला छान चव येते, रवरवीतपणा येतो जिभेवर. आणि डायबेटिक पेशंट असतील तर त्यांच्यासाठी अतिशय छान आहे. आणि तुम्ही हे स्टोअर करून पण ठेवू शकतात. लहान लेकरांना खोकला असेल तर तुम्ही 2 दाणे याचे त्यांना चघळायलाही देऊ शकतात. असं आयुर्वेदिक भन्नाट चवीचं असं आपलं हे वेगळे वेगळे किस आपण बघतोय. तर उन्हाला ठेवलं तर 1 दिवसात वाळून निघतं, फॅनच्या हवेत ठेवाल तर 2 दिवसात वाळून निघेल. हे सगळ्या याला आपण आता हे सगळे मसाले व्यवस्थितरित्या लावून घेतलेले आहेत. तुम्ही बघताय आता आलं आणि आवळा याला पण लावून घेतोय. आलं आणि आवळ्याचा तर खूप छान मस्त मुखवास होतो. या पद्धतीने सगळ्या याला मस्त मसाले लावायचे आहेत आणि ह्याला अजिबात कष्ट नाही आहेत. मी सांगते तुम्हाला, कष्ट अजिबात नाही आहेत. तुम्ही अगदी अर्ध्या तासात सगळं किसून मोकळ्या व्हाल, कारण आता ओली हळद खूप छान येते मार्केटला, पांढरी हळद येते, बीट तर नेहमीच येतात आणि आवळ्याचा सीझन आहे, त्याच्यामुळे अनेक प्रकार तुम्ही आवळ्याचे करू शकतात. आता आपण याच्यात थोडा थोडा निंबूचा रस टाकून घेतोय. एका लिंबूचा रस मी काढून घेतला होता. अगदी 2-2 3-3 ड्रॉप आपण प्रत्येक याच्यात लावणार आहोत, कारण की काळं मीठ आणि साधं मीठ, थोडी साखर टाकली तर निंबूचं जी टेस्ट असते ना तर ती जिभेला छान वाटते. अशी चुरचुरीत ज्येष्ठमध आहे म्हणून थोडं थोडं आपल्याला निंबूचे 2-2 3-3 ड्रॉप प्रत्येक याच्यात टाकून घ्यायचे. अशा पद्धतीने मी प्रत्येक याच्यात निंबूचे ड्रॉप टाकून घेतलेत. आणि अजून याच्यामध्ये अनेक रेसिपी आपण केलेल्या आहेत, म्हणून चॅनलला जाऊन तुम्ही या सगळ्या रेसिपी बघा. ही मुखवास रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर तुम्ही असे छान डबे भरून ठेवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.